Audio Jungle. Audio Jungle.
Kalyan railway स्टेशनवरून आठ महिन्याच्या बाळाची चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. परंतु वेगवान कारवाई करत कल्याण पोलिसांनी फक्त सहा तासांत आरोपीचा शोध घेऊन बाळाला सुखरूप परत मिळवले आहे. काय आहे हा संपूर्ण प्रकार, पाहूया या खास रिपोर्टमध्ये. कल्याण स्टेशनवरील पुलावर एक कुटुंब आपल्या मुलांसह झोपलेले होते. त्याचवेळी एका तरुणाने संधी साधत त्यांच्या आठ महिन्याच्या बाळाला उचलून नेले. ही संपूर्ण घटना स्टेशनवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली. चोरीची माहिती मिळताच कल्याण रेल्वे पोलीस आणि महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्त तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज, पायी माग काढणे आणि संपर्क जाळ्याच्या आधारे पोलिसांनी आरोपी अक्षय खरे याला अटक केले. तपासात त्याची आत्या सविता खरे हिचा देखील सहभाग असल्याचे उघड झाले. दोघांनाही अटक करण्यात आली असून बाळ सुखरूप आपल्या कुटुंबाकडे परत देण्यात आले आहे.
काल लोहमार्ग पोलीस स्टेशन कल्याण येथे एक लहान बालकाला अ, ज्याचे वय आठ महिने आहे, अपहरण झाल्याची एक तक्रार दाखल झाली होती आणि त्या अनुषंगाने त्या लोहमार्ग पोलीस स्टेशननी काही फुटेज अ, प्रसारित केले होते. तर आमचे पोलीस हवालदार एम एफ सीचे सोनवणे हे आहे, अ, त्यांनी त्या अ, फुटेजची पाहणी केली असता त्यांच्या अशा लक्षात आले की या संदर्भातली त्यांना एक रात्री तक्रार प्राप्त झाली होती. जे आरोपी त्यांच्या अ, पाहण्यातले होते त्या आरोपीची आणि त्या अ, दोघा आरोपीची एकमेकाशी भांडण झालं होतं. ती तक्रार त्यांनी हँडल केली होती. तर त्यांना ते अ, दोघंही अ, त्या तक्रारीतले अ, ओळखीचे वाटले, म्हणून त्या अ, माहितीची त्यांनी शहानिशा केली असता ती माहिती त्यांनी त्यांच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेबांना दिली. त्यांनी विशेष पथक तयार केले आणि हे दोघंही पथक अ, जी तक्रार त्यांना प्राप्त रात्री झाली होती मारामारीची किंवा बा- बोलाचालीची, त्या अनुषंगाने त्यांना त्या आरोपीच्या घरांची माहिती होती. त्यांनी त्या घरी जाऊन पाहणी केली असता हे बालक त्यांच्या ताब्यात मिळून आलेले आहे आणि मग हे बालक त्यांनी ताब्यात घेऊन त्याला सुखरूप सुटका केलेली आहे आणि त्यांच्या नातेवाईकाच्या आणि रेल्वे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. ही अ, आमचे पोलीस हवालदार अ, श्री सोनवणे यांनी ती सतर्कता दाखवली आणि त्यांचं अ, याचं कौतुक करण्यात येतं आहे मोठ्या प्रमाणात. अ, ह्या दोघा आरोपीची एक महिला आरोपी आहे, तिचं नाव सविता खरे आहे आणि जो पुरुष आरोपी आहे त्याचं नाव अ, अक्षय खरे आहे आणि याबाबतचा अधिक तपास रेल्वे पोलीस स्टेशन करीत आहे. त्यांचं काही पूर्व इतिहास असेल तर त्याबाबतचाही तपास अ, पोलीस करीत आहे. अ, त्याबाबतचा तपास निश्चितच पोलीस करीत आहे.
Bureau report Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.